राज्यातील शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. PM किसानच्या पाठोपाठ आता नमो शेतकरीचा 6वा हप्ता या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी वाशिम जिल्ह्यात PM किसानच्या 18व्या हप्ता आणि नमो किसानचा 5वा हप्त्याचे वितरण केलं होतं. PM किसानच्या 18व्या हप्त्याचे वितरण 9.4 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात करण्यात आलं होतं. तर राज्यातील 91 लाख शेतकऱ्यांना PM किसानसह नमोचा हप्ता जमा करण्यात आला होता. त्यातच शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरीचा 6वा हप्ता केव्हा येणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते 24 फेब्रुवारी 2025 रोजी बिहारमधील एका कार्यक्रमात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा निधीचा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. तर राज्य सरकारच्या नमो सन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता 1 मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वितरित करण्यात येईल अशी माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे नमो सन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता या फेब्रुवारीनंतर 1 मार्च रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. म्हणजे आता केवळ या ठिकाणी आता 10 दिवस उरले आहेत. म्हणजे PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याच्या पाठोपाठ नमो शेतकरी महासन्मान निधीचा 6वा हप्ता जमा होणार आहे. तर केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये देण्यासाठी राज्य सरकारने 2023 पासून नमो शेतकरी महासन्मान योजनांचा राबवण्याचा निर्णय घेतला. या योजनेतून आतापर्यंत 5 हप्त्याचं वितरण करण्यात आलं आहे. आता 6वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, PM किसानच्या 18व्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 6व्या हप्त्यासाठी पात्र ठरले आहेत. राज्यात PM किसानसाठी 91 लाख शेतकरी पात्र ठरले होते. त्यामुळे नमोच्या 6व्या हप्त्याचं वितरण या शेतकऱ्यांना करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स जाणून घेण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.